ये लेना ही पड़ेगा.
नहीं जीजा, बिल्कुल नहीं, नहीं, नहीं जीजा.
ये लेना. मेरी कसम, नहीं,
नहीं, तुमको मेरी कसम जीजा, नहीं. सात अजुबामधला हा एक अजुबा आहे जो आपल्या इंडियात आहे, तो म्हणजे ताजमहल.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
मी टच करणार आहे ताजमहलला मी पहिल्यांदा. वाव, ही इच्छा एक पूर्ण झालेली आहे गाईज आपली. आतापर्यंत आपण बघत होतो व्हिडिओ मोबाईलमध्ये, पिक्चरमध्ये, गाण्यामध्ये. आज पहिल्यांदाच आपल्याला बघायला मिळणार आहे की कसा ताजमहल आहे प्रत्यक्षात. यो लोटावर लाली लावून चालली ही आणि ही मुलगी. हा?
पण आपण फोटो व्हिडिओ त्यामध्ये बघतो ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने सुंदर.
So hello guys, welcome, good morning and कसं काय the sunrise guys. Hotel आता आम्ही सोडत आहे. बघा हॉटेल किती भारी आहे. आणि आता बॅगा पण बाहेर काढल्यात. आता आम्ही चाललोय एका नव्या स्पॉटला, बरोबर, एका नव्या जागी. ते तुम्हाला पुढे कळेलच. दोन तासाचा प्रवास आहे इथून दिल्लीवरून. दोन तासात आम्ही पोहोचणार. सो कुठे चाललोय तुम्हाला दिसेलच, आम्ही दाखवतो, कंटिन्यू बघत राहा. चला निघूया. ओ आणि इथं भंडारा आहे, तर आम्ही सगळेजण जाता जाता जेवायला जाणार आहे. हे भंडारा जायचं का? चला, हाच आमचा शेवटचा दिवस आहे.
Last day of Delhi.
Delhi,
Last day of our
our trip.
Oh Delhi and
Yes yes, why not. So guys, आता आम्ही लोटावर लाली लावून चालली ही आणि ही मुलगी.
वाईट वाटलं.
हा इकडे जरा तू या साईडला, या साईडला उजेड दिसत नाही. हा या नाही लावली.
अरे तिचे फोटो बघा, माझे फोटो बघा, मी तेच म्हणते बघा.
वा वा, हे काय कोणी पण ओळखू शकते लावलेले आहेत. तूच काय शिवून पण लावले. हा ओठावर लाली.
ढोंगी नाश्ता भी तो नहीं हुआ, मैंने कहा था ये नाश्ता.
जा रही है?
हाँ मैं जा रही हूँ, निकलो. हाँ जीजा नहीं, जीजा नहीं,
नहीं नहीं, मेरी कसम, मेरी कसम, ये देख, हम सबकी कसम, हम सबकी कसम.
नहीं, मैंने उतार दी कसम.
नहीं नहीं।
ते कसं तर वाटतंय शेवटचा दिवस आज पूर्ण आपल्या जर्नीचा, तेरा दिवस कंप्लीट होणार आहे.
शेवटचं फिरायचा. काल आमच्या सोबत कोण सांग आता, आनंद सांगेल कोण होतं आमच्या सोबत.
ती आमची मावशी आहे, आपले नेबरच आहे. आम्ही वर्धाच्या घरी राहतो ना, तिथले नेबर आहे. आमचं लहानपण त्याच मावशीकडे गेले, म्हणजे त्यांनीच आम्हाला त्यांच्याकडेच राहणं खाणं ते सगळं म्हणजे आम्हाला सांभाळत होते. मग त्यांचं सासर जे आहे ते आहे दिल्ली आणि माहेर आहे त्यांचं वर्धा. मग त्यांना फोन करून सांगितलं की आम्ही दिल्ली फिरायला येणार आहे, त्यामुळे मग त्यांनी म्हटलं की आम म्हणजे आम्ही तुम्हाला भेटायला येतो. मग काल ते आम्हाला भेटायला आले, शोएब, सोहेल, ते त्यांचे दोन मुलं, अं, मग ती मावशी आणि काका, ते दोघं चौघ जण आले भेटायला. मग आम्ही दिवसभर काल मस्त फिरलो, ते तुम्ही Vlog मध्ये बघितलं. आणि मग आज आम्ही त्यांना सांगितलं की आज आम्ही रिटर्न जाणार आहे.
आणि
मग ते म्हणले की काल कसं लांब आहे ना त्यांचं घर पण, मग घरी येणं जाणं मग खूप लेट झालं असतं. मग त्यांनी विचार केला की आपल्याकडून त्यांना काही त्यांचा पाहुणचार झाला नाही. मग त्यांनी सकाळी फोन केला की आम्ही तुम्हाला भेटायला येतो सकाळी. मग ते येताना टिफिन पण घेऊन आले.
गाडी आ गई, चलो. अरे फायनली आता आम्ही आलोय ताजमहल बघायला.
हे फायनलच आहे आता हे.
हे आणि फायनलच आहे हा लोकेशन आमचा.
Last destination of our trip.
हा सो गाईज आता बघूया कसा ताजमहल आहे. आतापर्यंत आपण बघत होतो व्हिडिओ मोबाईलमध्ये, पिक्चरमध्ये, गाण्यामध्ये. आज पहिल्यांदाच आपल्याला बघायला मिळणार आहे की कसा ताजमहल आहे प्रत्यक्षात.
प्रत्यक्षात. हा.
बघूया आता आम्ही चाललोय. किती वाजले तरी? सहा सहा साडे पाच, सहा वाजले, साडेपाच वाजले गाईज. आणि बरोबर थंड्या टायमाला चाललोय आम्ही. ऊन लय असते ना इथं, त्यामुळं माकडं पण आहेत. फोन घ्यायची जरा भीती आहे, वाढून घेऊन जातील माकडं फोन. बघा आता इथं इलेक्ट्रिक बस पण आहे छोट्याशा, डायरेक्ट त्यातनं बसून ताजमहल पर्यंत नेतात आणि आपण चालत पण जाऊ शकतोय. हा त्याच्यातच बसून जायचं.
गाइड करना ताजमहल पे
नाही नहीं भैया, चलो तिकीट घर उधर है तो हमको उधर जाना है, तिकीट घर के पास. तिकीट काढली आणि आता जाणार आहे. काय झालं? पाणी आणायला गेलती गाईज. आता गर्दी आहे, सात वाजेपर्यंत जाईल तेवढं आपल्याला बघून लगेच निघायचंय. चला फास्ट मध्ये. हे बघा किती भारी नजारा आहे इकडचा. तर गाईज बघितला हा एंट्रन्स आहे. सगळे बॅग वगैरे आमच्या चेकिंग झाल्या तिकडं. काय तो एंट्रन्स आम्ही हे लॉकर मध्ये बॅग वगैरे ठेवून गाईज तिकडं आलो. आणि आता
बंदरों से दूर रहे,
अच्छा आपण
बंदरों से दूर.
तर इथून गाईज एंट्रन्स आहे.
हो guys, so guys finally finally Taj Mahal दिसलेला आहे इथून. बापरे बाप, कसं आहे? नीट अडको की बॅग असं का धरल्या वर अडको.
ताई धरून बसणार आहे.
अच्छा असं आहे. तर हे आहे ताजमहल. किती गर्दी आहे. तर आज आम्ही सगळ्यांनी पहिला तर ब्लॅक कपडे घातले आणि मेन कारण हेच, कारण की ताजमहल व्हाईट आहे, तर आपण व्हाईट बीट कपडे नको घालायला, ब्लॅक घालू म्हणजे जरा उठून दिसेल आपण पण फोटोमध्ये. त्यासाठी सगळ्यांनी ब्लॅक घातले. एक ब्लॅक, दोन ब्लॅक,
आपणच नाहीये, बाकीचे पण आहेत ब्लॅक थीम मध्ये.
तीन ब्लॅक, लय जणांनी ब्लॅक. अरे इथं पण ब्लॅक थीम आहे ह्या साईडला पण सगळ्यांनी ब्लॅक थीम केली. बघा ब्लॅक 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 सगळ्यांनी आम्ही ब्लॅक हे बघा ब्लॅक थीम
आपणच नाहीये, बाजूला पण आहे ब्लॅक.
खूप काही अदरवाईज फॅमिली आहे की ब्लॅक.
है ना. मग आपण चांगली थीम केल्या ब्लॅक थीम.
आम्ही असं ठरवलं नव्हतं, आपण ठरवलं नाही ना
ठरवलं नव्हतं पण आता सकाळी ठरवलं की आम्ही ब्लॅकच घालू सगळेजण असं.
बट थीम थीम एक सेट झाली आहे ब्लॅक.
सगळ्यांचं एक. हा
Oh my god, look at this. खरंच आयला आपल्या भारतातच एवढं भारी काही बघण्यासारखं आहे गाईज. चाललेलं आहे आपण ताजमहल बघायला. सो रोज बघत होतो टीव्ही मध्ये, आज समोरून बघायला आलं, भारी वाटायला आलं एकदम. सो बघा एवढा पैसा खर्च केलता शहाजहान मुमताज साठी. जवळ आले बघा, हे बघ पत्थरवर आलेलं आहे. चला कसं आहे? हा guys, look at this guys. तर गाईज आता ही ताजमहल बरोबर ही मुमताज दोघं ते एकमेकांना बोलत नव्हते, आता हे बोलायला लागले. आता हे ताजमहलच्या पाठीमागे नदी पण आहे वाटतं, ते पण बघायला जातो. आणि आलोय तर जरा टच करू कसे आहे. बाप रे बाप, किती मोठा आहे गाईज.
एक माझा लेट आलो आपण.
मी टच करणार आहे ताजमहलला मी पहिल्यांदा. वाव, ही इच्छा एक पूर्ण झालेली आहे गाईज आपली. बघ कसं आहे ताजमहल, भारी आहे की नाही बघ. हे पूर्ण हे आहे काय, कुठला दगड आहे? मार्बल, पूर्ण मार्बल दगडनं बनवलं बघा गाईज. तवाच्या काळात एवढं मार्बल दगड कुठं आणले असेल, कसे आणले असेल, कसे कापले असेल, कसे जोडले असेल, कसे लावले असेल, कसं काय काय केलं असेल.
गॉड नो.
खरंच बाबा मला वाटते हे चमत्कारच्या वर आहे काय तर. इकडे नदी आहे ताजमहलच्या माग.
आपल्यावर आहे.
ताजमहलच्या मागं म्हणता येणार नाही, कारण की जिकडून बघेल तिकडून ताजमहल सेमच दिसतोय है ना. मागं म्हणता येणार नाही, जिकडून फक्त फ्रंट बाजू तिकडचे,
ज्या बाजूने बघणार त्या बाजूने तुम्हाला
गेट त्या साईडने, त्यामुळे त्या साईडने म्हणता येते आपण. इकडे बघा नदी आहे, इकडचं लोकेशन भारी आहे.
चला आम्ही तिघ जण आले, बघत राहिले इथं. थांब, मागच्या बाजूला बघायला आलो.
सात अजुब्यामधला हा एक अजुबा आहे जो आपल्या इंडियात आहे, तो म्हणजे ताजमहल.
ताजमहल सातवा अजुबा, त्या सात अजुबा मधला एक अजुबा.
एवढं सुंदर आहे ना, जेवढा आपण फोटो व्हिडिओ त्यामध्ये बघतो ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने सुंदर.
मूवीज मध्ये बघतो ना आपण की फुल व्हाईट आहे, पूर्ण व्हाईट आहे ताजमहल, आणि खरं व्हाईट आहे,
हा हे ती माग किल्ला आहे का तिकडं?
आणि आज आम्ही
I don't know.
Okay okay दिसा थांब, ह्या झूम करून बघतो. तर काय इथं मागं लाल लाल कलरचं काय दिसतंय मला तुम्ही सांगा, मला माहित नाही. कोणाला माहित असेल त्यांनी नक्की सांगा. त्या साईड आता अंधार व्हायला लागलाय आणि सिक्युरिटी हळूहळू सगळ्यांना बाहेर काढायला. सातला काय तर बंद होते वाटतं. सो आता आम्ही इथं बसल्यात, आई पप्पा रोहिणी वगैरे. सो आम्ही त्यांच्याकडे चाललोय. पहिला त्यांनी फिरून आले, यांनी इथं बसल्यात. आता आम्ही पण जरा बसतो आणि मग जातो. बॅक साईडची जी नदी होती ती यमुना नदी होती. आणि टोटल ताजमहल बांधायला आणि टोटल ताजमहल बांधायला सतरा वर्ष लागल्यात गाईज. सोळाशेचं हे वाटतं हे बांधकाम करत सोळाशेला इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीसला कंप्लीट झालं ताजमहल बांधून. So this is Taj Mahal. चला गाईज अंधार झालाय. इथलं काय लयच मोठा आहे.
सतरा वर्ष लागली म्हणजे
आता बाहेर आलो काय चालत तिकडून डायरेक्ट पूर्ण चालत आलो. आणि आता ट्रेन आहे आमची. सो आता आम्ही इथून ऑटो करून निघून जाणार आहे. कसं वाटलं? एक नंबर. सो मजा आली गाईज बघायला. जिथं आम्ही आग्रे का पेठा घ्यायला आलो गाईज, आग्र्याचा पेठा. तर आम्ही आलो आता ताजमहलवरून, ऑटो केली, त्यानंतर थोडंसं दाल राईस वगैरे खाल्लं, जेवण करून डायरेक्ट स्टेशनवर आलो. स्टेशनवर इथं बाहेरच टी शर्ट तेवढी बदलली, म्हणजे कसं शर्ट ना नको वाटते ना, आता रात्र काढायची झोपायचं आहे, त्यामुळं शर्ट टी शर्ट घातली आणि आता आम्ही इथं बसलोय. हे बघा, त्यात आता थोड्या वेळात गाडी पण येईल आमची गाईस.
The next day.
आमचं घर
चला हॅलो काय सेवाग्रामला.
झालं, ट्रिप संपली, आता आम्ही आलो घरी.
आमची ट्रिपची एंड झाली इकडं, पूर्ण ट्रिप आमची संपली आहे.
अरे हे बघा पुणेकर बघा,
इथं राहतो वर्धेमध्ये, जवळच आहे म्हणजे वर्धा स्टेशन थोडंसं समोर आहे, तिकडून ट्रेन जात नाही.
बघा स्टेशनवर किती भारी केले, मध्ये पाण्याच आहे आणि चारही झाडं मिक्स केल्यात. वन टू थ्री फोर आहे का, चारही झाडं मिक्स करून सावली.
पाणी पण गार राहतंय ना.
वा वा, पाणी पण गार राहते, किती भारी केले. हे सेवाग्राम स्टेशन आहे गाईस. थांब, तर काय हे सेवाग्राम स्टेशन आहे. फायनली आमचा ट्रिपचा एंड झालेला आहे आणि आम्ही आलो आहे वर्धाला. तर आता वर्धा ही गाडी वर्धाला उतरत नाही, वर्धा स्टेशनला सेवाग्रामला उतरते, कारण की ही केरला साऊथची गाडी आहे.
साऊथ
यांना जर एकदा यांना सो आता आम्ही जातो इथून डायरेक्ट ऑटोने घरी.
घरी.
विलास या लागला वाटतं घ्यायला, है ना?
हम्म.
विलास या आला घ्यायला.
हो.
तो विलास या लागलाय, शिवचा फ्रेंड, तो तुम्ही बघितला असणार आहे. आम्ही मस्त फिरलोय वर्धाला त्या रिक्षात ना.
आता अजून मजा येणार आहे.
तो आता आणि फिरणार आहे आणि मजा येणार आहे. तो चला आता आम्ही जातो.
बरं आहे काय?
बरं आहे काय दोघं? बरं आहे, आम्ही पण मस्त. हा हा एक नंबर चेहरा, पुसायची जरूरत नाही सोड. हा फायनली आता पोहोचलो घरी. सो चला हात जाऊ, है ना. धूळ असल्यामुळं काही झाडाय सुरू आहे.
शिवा भाऊ बरोबर आहे, आपल्याला रिटर्न जायचंय बरोबर.
धूळ बघा किती, एक महिन्यावर बंद होतं ना घर, त्यामुळे. आणि काही तर हे टूरचे ब्लॉग दोन चॅनलवर पडल्यात, आदित्य खडसेवर पण पडल्यात आणि अनन्या बंगाळेवर पण पडल्यात. सो दोन्ही ब्लॉगमध्ये थोडं वेगवेगळं मिळणार तुम्हाला, नक्की बघा ह्याच्या चॅनलवर पण जाऊन, आहे की नाही. आणि हे तेरा दिवसाचे टूर तुम्हाला बघून मजा येणार, नक्की बघा.